अठ्ठावीस जुलै ते तीन ऑगस्ट. दरवर्षी हा आठवडा सुरू झाला की सरकार आणि पोलीस प्रशासन अधिक सावध होतं. दंडकारण्यात राहणाऱ्या शेकडो गावातील आदिवासींना धडकी भरते. सैन्याचे जवान नेहमीपेक्षा अधिक सजग राहतात. एकंदरीतच वातावरण टेन्स असतं. याचं कारण म्हणजे अठ्ठावीस जुलै ते तीन ऑगस्ट हा आठवडा गेल्या कित्येक दशकांपासून नक्षलवाद्यांचा शहीद सप्ताह म्हणून ओळखला जातो. माओवाद्यांचा प्रभाव असलेल्या महाराष्ट्र, छत्तीसगड, झारखंड, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यात नक्षलवाद्यांकडून शहीद सप्ताह पाळला जातो. चारू मुजुमदार, पेद्दीशंकर आझादसह चकमकीत ठार झालेल्या अनेक माओवादी नेत्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ माओवादी दरवर्षी शहीद सप्ताह पाळतात. अठ्ठावीस जुलै ते तीन ऑगस्ट दरम्यान मोठ्या प्रमाणात हिंसक घटना घडवण्यासह शासकीय संपत्तीची जाळपोळ करतात. दुर्गम भागात मारल्या गेलेल्या माओवादी नेत्यांचे स्मारक उभारण्याचा माओवाद्यांचा प्रयत्न असतो. या सप्ताहात गावातील आदिवासींना सहभागी होण्याचं आवाहन माओवाद्यांकडून केलं जातं. त्यासाठी गावागावात बॅनर लावली जातात, पत्रके वाटली जातात. मात्र आता पूर्वीप्रमाणे शहीद सप्ताहादरम्यान माओवाद्यांकडून पुकारण्यात येत असलेल्या बंदला स्थानिक आदिवासींकडून फारसा प्रतिसाद मिळत नसल्याचं चित्र बघायला मिळतंय. Gadchiroli आणि छत्तीसगड पोलिसांनी मागील काही महिन्यांपासून नक्षलवादाविरोधात सुरू केलेल्या आक्रमक कारवायांमुळे शेकडो नक्षलवादी ठार झाले. अनेकांनी बंदूक खाली टाकून मुख्य प्रवाहाचा मार्ग स्वीकारला. दुसऱ्या बाजूला त्या भागातील गावकऱ्यांनी देखील नक्षल्यांना गावात प्रवेशबंदी करायला सुरुवात केली. अलीकडे नक्षलींकडून होणारा हिंसाचार कमी झाला असला तरी ही चळवळ संपली असं म्हणणं चुकीचं ठरू शकेल. कारण याच शहीद सप्ताहादरम्यान Gadchiroli मध्ये दोन आदिवासी नागरिकांची माओवाद्यांनी पोलीस खबरी असल्याच्या संशयावरून हत्या केली आहे. Bureau report, Baimanus.